पुढचं जे भवितव्य आंब्याचं आहे ते मोहरापासूनच असतं. तर आमचा पिढी जात आहे. आज आमची तिसरी, माझी तिसरी पिढी आहे. तुम्ही गवतातला काढलेला आंबा असतो तो कापल्यानंतर आंबट लागणार, नंतर तो थंड झाल्यानंतर कालांतराने तो थोडा फरक आणि त्याच्यामुळे चवीत बदल होत जातो. तर त्यामुळे आमच्या आंब्यात कधीही साका, हां साका म्हणजे जो एक सफेद भाग असतो आतमध्ये असतो.
भाग असतो आंब्याच्या आतमध्ये तयार होतो.
आज साका कधी कच्चा आंबा कापला तर कधीही मिळत नाही. पण यंदा आमच्याकडे टप्प्याटप्प्याने आंबा आहे, त्यामुळे मे एंडिंगपर्यंत आंबा आहे. कारण काही लोकांचा एक गैरसमज असतो की आंबे पे पेटीत पिकत ठेवायचे, पूर्णपणे चुकीचं आहे. त्याला ती उष्णता तयार होते आणि आंबा पिकण्याऐवजी तो बॉईल व्हायला सुरुवात. आंबा काढल्यानंतर ताबडतोब तो आम्ही सावलीत नेतो.
हो.
त्याच्यावर हे ऊन काढल्यानंतर ऊन पडता कामा नये. हा, काढल्यानंतर ऊन जर पडलं तर तिथे तो साक्याचा प्रमाण तयार होतो.
उन्हाळ्याची सुरुवात झाली की आपणा सर्वांना वेध लागतात ते हापूस आंब्याचे. तर मी आज असाच आलो आहे आमच्या गावातल्या एका हापूस आंब्याच्या बागेत आणि माझ्याबरोबर आहेत आता कांकांतू. जरा आज तुम्ही आम्हाला सांगा, आपलं हे आंब्याचं पूर्ण सायकल कसं चालू होतं, म्हणजे आंब्याला मोहर कधी धरतो आणि का आंबा कधी कंप्लीट होतो?
साधारणतः नोव्हेंबरपासून आंब्याला मोहर यायला, तर नोव्हेंबरनंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे यंदा आमच्याकडे साधारणतः आज आंबे तयार झाले ते फेब्रुवारी, पंधरा फेब्रुवारी या दरम्यान चालू होती.
ओके. नोव्हेंबरमध्ये जेव्हा मोहर येतो, हां, तेव्हा कशी काळजी घ्यायला लागते?
नोव्हेंबरमध्ये मोहर येतो, तर नोव्हेंबरचा जो मोहर असतो त्या मोहरापासूनच ती काळजी घ्यावी लागते, कारण तो जो आंबा आहे तो पुढचा जो भवितव्य आंब्याचा आहे ते मोहरापासूनच असतो. मग त्याला एक नैसर्गिक आपत्ती जास्त असते. नोव्हेंबर म्हटल्यानंतर पावसाळा संपत आले आणि अधूनमधून पाऊस असतो किंवा दव असतो, असं अशा अनेक आणि कीटक आहेत तुडतुडा म्हणून, तर त्याचो काळी स्पॉट पडतात आंब्यात, ते पडू नये यासाठी सुरुवातीपासून फवारणी पद्धतशीर करावी लागते आणि ही सगळी फवारणी वगैरे सगळं आम्ही स्वतः स्वतः करत असतो.
ओके. आणि दुसरं म्हणजे जसं आपण बघितलं की एकदा नोव्हेंबर महिना झाला, मग त्याच्यानंतर साधारणतः जानेवारी फेब्रुवारी, म्हणजे आता आपण जानेवारी एंडला आहोत आणि आत्ता इकडे आंबे बऱ्यापैकी धरले आहेत, मग त्यावेळेला आपल्याला कुठची काळजी घ्यायला लागते?
हा जानेवारी हो धरले. आता हा जो आंबा झाला आहे हा आंबा आमचं असं असतं की इतर व्यापारी जे असतात हा आंबा दलालांना पाठवतात, दलाल ग्राहकांना विकतात, त्यांना काही देणं घेणं नसतं. त्याला करायला आंबा कसा मिळाला त्याला त्या बागायतदाराचं काही देणं घेणं नसतं.
बरं.
आमचा व्यवहार असा आहे की आमच्या बागेतला आंबा थेट ग्राहकाच्या कस्टमरच्या डिशमध्ये जातो.
एंड कस्टमरकडे.
आंबा कापतो आणि कापल्यानंतर त्याचे अभिप्राय आम्हाला येतात, ती आमचे ख खरे आमचे हे असते. पुढे जे आम्ही नोव्हेंबरपासून जे आम्ही प्रयत्न करतो आणि नोव्हेंबरपासून जो आम्ही त्या प्रयोग सगळं म्हणजे सगळं त्याच्यासाठी असतं. ग्राहकाचा रिपोर्ट हा चांगला आला पाहिजे, कारण आम्ही कुठेही दलाला नाही, आमच्यात काही मध्यस्थी नाही, आमचे थेट व्यापारी आहेत. म्हणजे डायरेक्ट कस्टमर, म्हणजे जे ग्राहक आंबे स्वतः खातात, जी एजंट नाही, स्वतः जे आंबे खातात ते आमचे डायरेक्ट आम्ही त्यांच्याशी.
हो.
मग कसं असतं, आता हा आमचा जो धंदा आहे तर आमचा पिढीजात आहे. आज आमची तिसरी, माझी तिसरी पिढी आहे. त्या आजोबांपासून हा धंदा चालू आहे.
हो. ओके.
आजोबांच्या काळात वाहतूक व्यवस्था नव्हती, तर गोव्यावरून मुंबईला बोट जायची, त्या बोटीतून ते आंब्या दलालांपर्यंत जायचे आणि दलाल ते मग विक्री करायचे आणि हे करायचे, असं ते होतं.
हो. हो.
त्यानंतर आमच्या वडिलांनी आणखी थोडी याला जोडून जागा घेतली, ते कलम लावले, आम्ही थोडी आणखी कलम वाढ, आणि असं आमचा हा पिढीचा धंदा कायमस्वरूपी चालू आहे.
हे हो.
गेली या पाच वर्षात आम्ही एजंट किंवा दलाल किंवा हे मार्केटिंग सगळं बंद केलं आणि आमचं डायरेक्ट कस्टमरशी डायरेक्ट आंबा द्यायला सुरुवात केलं.
हो. हो. सिस्टम.
डायरेक्ट ग्राहकांनाच कमी, म्हणजे ग्राहक उद्या आंबे घेतात मार्केटला, ते खराब निघतात, मग ते नाराज असतात. तसं आमचं नसतं. आम्ही डायरेक्ट ग्राहकांच्या पुढ्यात आंबा देतो. त्यासाठी आम्ही मोहर आल्यापासून तो आंबा काढून त्यांच्या ग्राहकांच्या पुढ्यात जाईपर्यंत त्याची आम्ही काळजी घेतो. ते फवारणी आम्ही स्वतः करतो, घरची माणसं सगळी राखण करतो, फवारणी स्वतः करतो. आंबे काढणारे फक्त आमचे एक दोन माणसं आहेत तज्ज्ञ, तेच काढतात आणि पूर्ण तयार झालेला आंबा असतो तेवढाच आम्ही काढतो.
येस.
अन्य कसे तरी काढायचे किंवा लिक्विडमध्ये हे करायचं नसतं.
येस.
दुसरी गोष्ट, आमची पिकवण्याची पद्धत, दोन वर्ष माझा प्रयोग चाललेला आहे. पूर्वीपासून जी एक पद्धत आहे ती कशी आहे की आंबे काढायचे, गवतात पिकत टाकायचे, एक जनरली आहे पूर्वीपासूनचं आहे, त्यात काय वेगळं नाही.
हो.
आणि मग ते ग्राहकांना द्यायचे. मग ते आपण कसं असतं, ते पिकण्यासाठी हीट दिली जाते किंवा कार्बाईड वापरलं, लिक्विड वापरलं तर ते पिकण्यासाठी त्याला प्रवृत्त केलं जातं.
हो.
आम्ही ते करत नाही, आम्ही नैसर्गिक टायमिंग दिलं जातं. तुम्ही गवतातला काढलेला आंबा असतो तो कापल्यानंतर आंबट लागणार, नंतर तो थंड झाल्यानंतर कालांतराने तो थोडा फरक आणि त्याच्यामुळे चवीत बदल होत जातो त्या प्रक्रियेमुळे. आम्ही कसा आंबा काढला की तो आंबा नुसता जमिनीवर कागद पेपर टाकून ठेवतो, वर कपडा टाकून ठेवतो आणि एक पाच दिवसात तो आमचा आंबा तयार होतो.
पूर्णपणे पिकतो.
हां, आमच्या आंब्यात कधी तुम्हाला साका मिळणार नाही, कारण कसं असतं ते नॅचरली जेवढी प्रक्रिया आहे तेवढी आम्ही ती कंप्लीट करतो.
ओके. करता. हो.
आमचं एक शेड्यूल ठरलेलं आहे, दर सोमवारी आम्ही आंबे काढतो. सोमवारी आंबे काढले, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार पर्यंत ते आमची पिक पिकण्याची प्रक्रिया करते. हा जो टायमिंग आहे याच्यात आम्ही ग्राहकांच्या ऑर्डरी घेतो.
हां.
ग्राहकांच्या ऑर्डरी घेतल्यानंतर मग शनि शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत आंबे आमचे ग्राहकांना पोच पोच करतो.
ग्राहकांना पोहोचवतात.
आपल्याकडे स्टॉक किती आहे तेवढे ग्राहक करायचे आणि तेवढा पुरा करायचा. मग सोमवारी आमचा दुसरा लॉट येतो. असं ते आमचं स पूर्ण आंब्याच्या सीझनमध्ये सर्कल चालू असतं. दुसरी गोष्ट, आम्ही आंबा नुसता पाठवला त्याला दिला असं नाही. तो पाठवल्यानंतर आता काही व्यापारी असे असतात, तर आंब्याला गेलात, पहिले पैसे टाका नंतर आंबे घ्या, पहिले पैसे ट्रान्सफर करा आम्ही तुम्हाला आंबे काढतो, असं जनरली असतं.
हं, हं.
पण आम्ही तसं नाही सांगत, आम्ही छाती टोकून सांगतो, आंबे तुम्हाला आम्ही पाठवतो, तुम्ही आंबे खायचे, आणि आमचे आंबे खाल्यानंतर ग्राहक आम्हाला पैसे पाठवू का नको विचारणारच नाही, तो आपण स्वतःहून पाठवतो. आज आमचे एक पाच वर्षाचा आमचा अनुभव आहे. पाच वर्ष आमचा पूर्वी आमचा व्यवहार पूर्वीपासूनच आहे, पण ग्राहकाशी थेट हे आमचा एक पाच वर्षाचं आमचं चाललेलं आहे. तर आम्ही आता अजून प्रगती करीत आहोत. आता हे पुट्टा बॉक्स आहे, पुट्टा बॉक्समुळे थोडासा आंबा उष्णतेमुळे त्या याच्यामुळे परिणाम होतो. मग आता यावेळी प्लास्टिकमध्ये म्हणजे हवे हवेशीर आंबा जाणे, हां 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 असं करतो.
बरोबर. ओके, व्हेंटिलेशन त्याला प्रॉपर भेटलं पाहिजे ट्रान्झिटमध्ये. हो हो.
दुसरं गोष्ट कशी आहे, ग्राहकांनी पण काळजी घेतली पाहिजे. ग्राहकांनी तो आंबा लवकरात लवकर ताब्यात घेऊन पाठवलेला तो बॉक्समध्ये काढून फ्लॅटमध्ये ठेवायचा, पूर्णपणे असा जमिनीवर डाळून ठेवायचा आणि जसं जसं तयार होत तसं खायचं. तर त्यामुळे आमच्या आंब्यात कधीही साका, हां साका म्हणजे जो एक सफेद भाग असतो आतमध्ये असतो.
भाग असतो आंब्याच्या आतमध्ये तयार होत.
आज साका कधी कच्चा आंबा कापला तर कधीही मिळत नाही. मग तो साका आम्ही जो आंबा काढतो तिथपासून आंबा पिकेपर्यंत जो काळ असतो हाच साका निर्माण होण्याचा काळ असतो. पण जर चुकलो तर त्या साक्याला जबाबदार असतो. तर आमचं आता एकही साका झाला असं काही तक्रार नसते. आणि समजा दुर्दैवाने काही तक्रार आली तर आम्ही कधीही ग्राहकाशी वाद किंवा विवाद करत नाही. कोणाचं ग्राहकाचं चुकलं असेल, आपलं चुकलं, आम्ही आंबे काळ ते बदली पाठवून देतो. कारण ग्राहक आमचा महत्त्वाचा आहे. ग्राहक समाधानी असणे हे आमचं ध्येय आहे.
येस, हेच तुमचं ध्येय आहे. हो, बरोबर.
आम्हाला पैसा किती मिळतो याला आम्ही महत्त्व देत नाही.
येस.
आम्हाला ग्राहकाने जे रिपोर्ट पाठवले आहेत, मेसेज, आमचे आंबे खाल्यानंतर जे ग्राहकांचे मेसेज येतात ते त्यांनी पाठवलेल्या पैशापेक्षा आणि ते मिळवण्याचा आम्ही प्रयत्न जास्त करतो. आम्हाला ते पाहिजे आहे की आमच्या बागेतून गेलेला आंबा समाधानाने लोकांनी खाल्ला आणि त्याने समाधानाने एक पैसे, हेच आमचं हे असतं. आता आमचा असे कस्टमर आहेत, पुण्याला आहेत, कोल्हापूरला आहेत, मुंबईला आहेत, की ज्यांना अजून मी बघितलं सुद्धा नाही, आज वर्ष झाली आम्ही बघितलं सुद्धा नाही ते माणूस कसे आहेत.
हा हा
ते फोनवरून आम्हाला आंबे पाठवा, आम्ही आंबे पाठवतो, त्यांचे पैसे ट्रान्सफर. आम्ही कधीही कोणाच्या पैशाची वाट बघत नाही, कधीही बघत नाही वा किंवा कुणीही आमचे पैसे फसवले नाही, कुणीही फसवले नाहीत.
हो. येस, प्रोडक्टची क्वालिटीच तेवढी चांगली आहे तुमच्या.
कारण आंब्याचीच तक्रार नसेल, हां आंब्याची तक्रारच नसेल तर कोणाची इच्छाच होणार नाही ना आंबे फसवायची, पैसे फसवायची इच्छाच होणार.
हो. येस.
हे आम्हाला महत्त्वाचं आहे. कारण आमच्या आजोबांपासून आम्हाला सांगितलेलं आहे, ग्राहकापासून प्रामाणिक राहायचं. आपलं नुकसान थोडं झालं सोसायचं, पण ग्राहकाचं नुकसान करायचं नाही. आणि त्या तत्वानुसार आम्ही इथे आमचा आमचा काय मोठा व्यवसाय नाही, आमची दीडशे दोनशेच आंब्याची, जास्त मोठा नाही. जे थोडं जरी असलं तरी ते समाधानी असावं ह्या हेतूने आमचा हा व्यवसाय.
हो. आणि दुसरं तुम्ही मला जे सांगितलं की आंबा जर काढल्यावर प्रॉपर स्टोअर केला नाही किंवा ट्रान्झिटमध्ये त्याच्यात काय जर आपण प्रॉपर काळजी घेतली नाही तर साका निर्माण होऊ शकतो.
हां, तर साका निर्माण होऊ शकतो.
हां, म्हणजे
ते आम्ही ग्राहकांना पण सूचना करतो की आम्ही आता एक पार्सल दिली लक्झरीवरून किंवा असे देतो ना टेम्पो, टेम्पोवरून शक्यतो आम्ही देत नाही.
हो
कारण कसं असतं, टेम्पो ते वाहतुकीत हा ऊन म्हणजे ते काळजी घेत नाही.
ओपनमध्ये ऊन वगैरे लागू शकतं त्याला. हो
शिवाय लक्झरीसुद्धा आम्ही काळजी घेतो.
हां,
लक्झरीला जरी जादा पैसे घेतले ते जादा पैसे देतो, परंतु ते आंबे आमचे आतमधूनच गेले पाहिजे, टपावर गेले नाही, आम्ही ती काळजी घेतो. दुसरी गोष्ट, आम्ही सकाळी आंबे भरून ते दुपारी आंबे देतो. ते चार दिवस आधी किंवा असं पेट्या भरून ठेवत नाही.
काढून ओके,
किंवा ग्राहक इथे आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना ताबडतोब हे करून देतो, भरून देतो. पण ते जास्तीत जास्त ते आंबे ओपनली नैसर्गिक वातावरणात त्या हवेवरती राहिले पाहिजे. त्या आंब्याची जी चव असते ती चवीसाठी आम्ही ते करतो. त्याच्यात वेगळा काहीतरी प्रक्रिया होता नाही, म्हणजे उष्णतेची प्रक्रिया किंवा काही असं होता नाही. तो नैसर्गिक थंडावा आणि थंडावा जो पिकलेला आंबा आहे तो आपली नैसर्गिक चव आहे, चव लोकांना मिळणं हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे.
हे खूप येस इम्पॉर्टंट. हो
त्या चवीस चव मिळण्यासाठी लोक समाधानी होण्यास एवढाच आमचा ध्येय आहे. बाकी आमचा पैसा किती कमवला काय केला काही महत्त्व आम्ही हे करत नाही.
हो. आणि दुसरं म्हणजे आपण आता बसलोय प्रॉपर देवगड तालुक्यामध्ये आणि हा जो देवगडचा हापूस आहे म्हणजे इकडची जी माती आहे आणि इकडची जी हवा आहे त्याच्यामुळे ह्याला ही देवगड हापूसची एक प्रॉपर अशी चव येते.
हां
आणि दुसरं म्हणजे आपल्या ह्याच्यात तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की देवगड हापूसच मिळणार.
हां हो. आणि आमचं ते हे पण असतं, म्हणजे आम्ही आंबे ग्रेडिंग करतो, एक नंबर ग्रॅमवर, म्हणजे नजरेवर नाही, ग्रॅमवर एक नंबर वजन करून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असे ते पद्धतीने देतो.
हां, वजन करून तीन नंबर चार नंबर, ओके,
तिथे कुठे ग्राहकाची फसवणूक होता कामा नये. समजा एखाद्या पेटीत चार आंबे जास्त, दोन आंबे जास्त राहिले तर जेवढे जास्त राहतील तेवढे देण्याचा प्रयत्न करतो.
ते तुम्ही ॲड करता त्याचे. हो बरोबर.
हां, ॲड करतो.
हो,
कारण कसं असतं, एखादा आंबा फळ आहे ते ते शंभर टक्के ख खराब होणारच नाही असं कोण म्हणू शकत सांगू शकत नाही.
सांगू नाही शकत. हो
मग समजा दुर्दैवाने काही झालं तर तसं आम्ही ते हे करतो. ग्राहकाची काळजी जास्तीत जास्त आम्ही घेतो.
हो, आपल्या बागेत हापूस शिवाय दुसरं कुठचंच झाड नाही, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट देवगड हापूसच.
नाही, हंड्रेड हंड्रेड आणि असलं तरी आम्ही घेत नाही. आता आमच्याकडे आंबा जर कमी पडला समजा तर आम्ही दुसऱ्या बागेतला घेऊन तो ग्राहकांना देत नाही.
हो हां,
आमच्याकडे संपला तर संपला म्हणून सांगतो, असं आहे तो आमचा आहे, तो आमचा खात्रीचा आहे तेवढाच देतो.
इकडचाच संपला तो आहे जो आहे
म्हणजे पैसा मिळतो म्हणून कुठचा तरी खरेदी करा आणि तो ग्राहकाला द्यायचा असं पण आम्ही करत नाही.
असं पण नाही. येस, जसं आपण मगाशी तुम्ही सांगितलं की यावर्षी आता फेब्रुवारीपासून चालू होणार आहे आंबा यायला आणि तो म्हणजे मे मंथ एंडपर्यंत.
हां, फेब्रुवारी चौदा पंधरा फेब्रुवारीपासून चालू होतो आंबा. यंदा मे यंदा मे एंडिंगपर्यंत आहे. गेल्या वर्षी आमचा आंबा कसा होता, एका टप्प्यातच होता. पहिला मार्चपासून सुरुवात झाली, एप्रिलमध्ये संपला. मे महिन्यात आमच्याकडे आंबा नव्हता, पण यंदा आमच्याकडे टप्प्याटप्प्याने आंबा आहे, टप्प्याटप्प्याने आंबा, त्यामुळे मे एंडिंगपर्यंत आंबा आहे.
आणि जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि त्यांना तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर डायरेक्टली ते तुम्हाला कॉन्टॅक्ट.
डायरेक्ट आमच्याशी कर, काही कुठची एजंटाची किंवा कशाच नाही, आम्ही थेट तुम्हाला आमचं जे दराचं हे आहे ते आम्ही हे करतो आणि त्याप्रमाणे जसं एक डझन जरी हवे असेल, दोन डझन हवे असेल, किती असेल ते पाठवून देतो.
ओके, त्याची पेटी तुम्ही पाठवून देऊ शकता.
त्यांची त्याने आपले ॲड्रेस द्यायचे, कुठे द्यायचे, कुठे हे घ्यायचे. आंबे त्यांच्या हातात मिळाल्यानंतर त्यांनी पण काळजी घेणं महत्त्वाचं, कारण काही लोकांचा एक गैरसमज असतो की आंबे पे पेटीत पिकत ठेवायचे, पूर्णपणे चुकीचं आहे. त्याला ती उष्णता तयार होते आणि आंबा पिकण्याऐवजी तो बॉईल व्हायला सुरुवात. ग्राहकाने पण काळजी, आम्ही ग्राहकांना सूचना करतो, तो स विचारतो, तुम्ही कसे ठेवलात, तुमचा व्हिडिओ पाठवा, कसे ठेवला, काय केलात, तुमचे छप्पर कसलं आहे, तुमच्याकडे उष्णता जास्त आहे का, याची पण.
हो.
कारण शेवटी शहर एखाद्या शहरात, मुंबईसारख्या शहरात असते, त्याच्या टॉपला कुठेतरी असते पत्र्याची चाळ असते, तिथे पत्र्याची उष्णता असते असते त्याच्यामुळे पण होऊ शकतात.
हो. उष्णता लागले त्याच्यामुळे पण. हो
कुणाचं काय चुकतं हे याचाही आम्ही अभ्यास करत असतो.
हो डायरेक्टली तुम्हाला ऑर्डर करून देऊ शकतात.
असं
तर मी तुमचा नंबर या व्हिडिओमध्ये टाकतोय, तर कोणाला जर आंबे हवे असतील तर ते डायरेक्टली तुम्हाला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात.
देऊ शकतो. हां, हो
आता जसं आपण बघतोय, आता मी इकडे आलो आहे, इकडे दुपारी बारा वाजलेत आणि खूप ऊन आहे.
हो.
म्हणजे ह्याला आंबा तयार झाल्यावर त्याला प्रोटेक्ट करायला म्हणजे त्याची काळजी घेणं हे पण खूप मोठं काम आहे.
आंबा आमचं कसं असतं, आंबा आम्ही काढतो ना, आंबा काढल्यानंतर ताबडतोब तो आम्ही सावलीत नेतो.
हो.
त्याच्यावर हे ऊन काढल्यानंतर ऊन पडता कामा नये. हा, काढल्यानंतर ऊन जर पडलं तर तिथे तो साक्याचा प्रमाण तयार होतो. काढल्यानंतर आम्ही काळजी घेतो. तसंच आम्ही सकाळी दहाच्या आत आंबा काढतो, दुपारी काढत नाही. दहाच्या आत किंवा संध्याकाळी चार नंतर असा आंबा काढतो, ताबडतोब सावलीत येतो, झाडाखाली किंवा उन्हात ठेवत नाही. आंब्याची काळजी जास्तीत जास्त घे, कारण आमचा ग्राहक डायरेक्ट असतो, त्यामुळे आम्हाला कुठचंही कारण काही सांगता येणार नाही असं असतं. त्यामुळे थेट ग्राहकाची असल्यामुळे आम्हाला ती काळजी घ्यावीच लागते.
तो धन्यवाद कांतू. हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि कोणाला जर आंब्याची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही डायरेक्टली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला डिस्पॅच करतील. धन्यवाद.